नमस्कार मित्रांनो, माझे नाव विकास आहे. मी एक ग्राफिक डिझायनर आहे. ही गोष्ट त्यावेळीची आहे जेव्हा मी नुकताच नवीन जॉबवरती कामाला लागलो होतो आणि मी माझ्या आईवडिलांसोबत शहरात राहत होतो. आणि मी कॉलेजमध्ये असताना बऱ्याच गोष्टीचा अनुभव तसा घेतला होता. कॉलेजमध्ये असताना माझी एक गर्लफ्रेंड होती. तिची गोष्ट मी पुन्हा कधीतरी सांगेल. तर कॉलेजमध्ये असताना तसा मी दिसायला खूप देखणा होतो, म्हणून माझ्या आजूबाजूच्या मुली सारख्या फिरत असायच्या. त्यामुळे मला कधीच मुलींची सहवासाची कमतरता भासली नाही. आजूबाजूला खूप मुली असायच्या, तरी मला मध्यमवर्गीय स्त्रीच आकर्षित जास्त होत होतं आणि माझ्या मनात मध्यमवर्गीय स्त्रीसोबत खेळण्याची इच्छा जास्त होती. आणि मी माझी इच्छा जॉबला लागल्यावर ती पूर्ण झाली. तरी गोष्ट माझी आणि माझ्या प्रियाची आहे. प्रिया म्हणजे आमच्या सोसायटीमध्ये एक नवीन राहायला आलेली मध्यमवर्गीय स्त्री आहे. दिसायला ती खूप आकर्षक आहे. तिचं वय 34 वर्ष होतं आणि रंग गोरा, उंची 5.5 फूट आणि दिसायला खूप देखणी होती. तिला बघताच मी तिच्या प्रेमात पडलो आणि माझा पोपट सलामी देऊ लागला. माझ्या मनामध्ये तिला गेम करण्याची इच्छा होऊ लागली आणि मला जेव्हा पण ती आमच्या बिल्डिंगच्या सोसायटीमध्ये दिसत असे तेव्हा मला तिच्याकडे एक टक पाहत राहावंसं असं वाटत होतं आणि तिला बघून मी गरम होत असे आणि मग माझा उडत असे. ती माझ्या बिल्डिंगच्या सेम फ्लोअरवरती राहत होती. तिचं लग्न झाले होते. तिचा नवरा बाहेर काम करत होता. त्याला बाहेरगावी जास्त दिवस राहावे लागत होते. तो 3-4 महिन्यातून एकदा घरी येत असे. त्यामुळे प्रिया एकटीच घरी राहत असत. प्रिया आणि माझी ओळख माझ्या आईमुळे झाली. प्रिया घरी एकटी असल्यामुळे ती आमच्या घरी आईशी गप्पा मारायला येत असे. तेव्हा माझी ओळख प्रिया वहिनीशी झाली. प्रिया माझ्या घरी कधी कधी साडीवरती तर कधी गाऊनवरती येत असेल, तर तिला बघून मला राहवत नसे. तिचं ते आकर्षक दिसणारं सुंदर शरीर नेहमी माझ्या डोळ्यासमोर येत असे. त्यामुळे माझा उडत असे आणि मनात भावना जागृत होत असे. मग मी त्या रात्री हाताने ओढत असे आणि झोपत असे. कण आणि तिच्यासोबत करायची हाच माझा विचार नेहमी माझ्या मनात असे. हळूहळू काही दिवसांनी प्रिया वहिनी आणि मी चांगली मैत्री झाली. तिने तिच्या कॉलेज लाईफबद्दल आणि लग्नाबद्दल सर्व काही मला सांगितलेलं होतं. तिच्या त्या बोलण्यावरून मला असं वाटत होतं तिला देखील माझी सोबत आवडत होती, म्हणून ती मला तिच्या लाईफबद्दल सर्व काही सांगत होती. असेच काही दिवस तिला बघण्यात आणि रात्री तिला आठवून झोपण्यात जात होते.
शेवटी ते दिवस आलाच. त्या दिवशी मी आतुरतेने वाट बघत होतो. माझे आई वडील काही दिवसासाठी गावी चालले होते आणि मी नुकताच जॉबला लागलो होतो, म्हणून मला सुट्टी भेटत नव्हती. तर मी घरीच राहिलो होतो. तर आई वडिलांनी प्रिया वहिनीला माझ्यावरती लक्ष ठेवण्याचे सांगितले होते. प्रिया वहिनी एकटी असल्यामुळे तिने मला तिच्या घरी रात्री जेवायला बोलवलं. त्या दिवशी माझ्या मोबाईलला चार्जिंग नव्हती, तर मी त्या रात्री आई वडिलांशी बोलायला प्रिया वहिनीचा मोबाईल घेतला. प्रिया वहिनी जेवण बनवत होती आणि मी तिचा मोबाईलवरून आई वडिलांना बोलत होतो. फोनवरती माझे बोलणे संपले व टाइमपास म्हणून मी तिचा मोबाईल बघत होतो. तर मी तिची फोटो गॅलरी ओपन केली, तर मला ते फोटो बघून झटकाच बसला. त्यामध्ये तिचे फोटो होते. बहुतेक ती तिच्या नवऱ्याला पाठवत असेल. मी तिचे फोटो बघण्यात खूप मग्न झालो आणि माझा उठला आणि मी नाईट चड्डी घातली होती, त्यातून माझा दिसत होता. प्रिया वहिनीचे जेवण बनवून झाले होते. ती मला जेवायला बोलवत होती, पण माझे लक्ष नव्हते. माझे लक्ष पूर्णपणे प्रिया वहिनीच्या फोटोमध्ये बघण्यात होते. ती माझ्याजवळ आली आणि तिने बघितले मी काय बघत आहे. माझ्याजवळ ती आल्यामुळे मला पण कळाले होते प्रिया वहिनी मला बघत आहे ते. मी तिच्याकडे मान वर करून पाहिले. मला वाटले की ती माझ्यावर रागवेल, पण मी जेव्हा तिच्याकडे पाहिले तेव्हा ती माझ्याकडे बघून हसत होती आणि मला बोलली, आधी जेवून घे, मग काय बघायचे ते बघत बस. तिचे हे बोलणे ऐकून मला वाटलं वहिनी पटली आहे. आता मला फक्त तिला जवळ घेण्याची गरज आहे. ती जशी किचनकडे जाऊ लागली, तिला जाताना मागून बघून मला राहवले गेले नाही. जस काय ती मला इशारा करत आहे. मला जेवण खाण्यापेक्षा प्रिया वहिनीला खाण्यामध्ये जास्त इंटरेस्ट वाटत होता. मी पण वहिनीच्या मागे मागे गेलो आणि ती किचनमध्ये होती. वहिनी दोघांचे जेवणाचे ताट वाढत होती आणि तिथे तिला मागून बघून माझा उडाला लागला. मी लगेच तिच्या जवळ जाऊन तिला मागून मिठी मारली आणि तिच्या मानेवरती करू लागलो. तिचे नाजूक पकडली आणि स्वतःजवळ खेचू लागलो. ती घाबरली आणि मला बोलली, तू हे काय करत आहेस? आणि मी तिच्या कानात बोललो, प्रिया मला तुझ्याशी प्रेम करायचे आहे. आणि ती आता हात तिच्या कमरेवरून काढत होती, पण मी काय तिला सोडायला तयार नव्हतो. मी तिला अजून घट्ट मिठी मारले. ही नाजूक हाताने मला सोडवण्याचा प्रयत्न करत होती. मी एवढं सगळं करत असताना पण प्रिया माझ्यावरती ओरडली नाही. त्यामुळे मला पण समजले होते की तिची पण काही हरकत नाही. मग मी तिच्या मानेवरती करू लागलो. हळूहळू तिच्या पोटावरती हात फिरू लागलो आणि तिला हळूहळू करू लागलो. काही वेळाने तिचे तोंड मी माझ्याकडे फिरवले आणि तिच्या घेऊ लागलो. प्रिया वहिनीने मला साथ देत होती. ती पण प्रेमाची भुकेलेली होती. तिच्या करण्यावरून समजत होते की ती पण मला जोरजोरात करत होती. 5-10 मिनिटे तिचे झाल्यावर मी तिची साडी काढून टाकली. आम्ही दोघे पण खूप झालो होतो.
प्रियाला पण आता राहवत नव्हतं. ती मला बोलत होती, विकास लवकर लवकर माझ्यावरती प्रेम कर, मला आता राहवत नाही आहे, मी खूप प्रेमाची भुकेली आहे, माझ्यावरती प्रेम कर. मी प्रियाकडे एक प्रेमळ नजरे टाकली आणि मी लगेच तिच्यावरती चावा घेतला. मोठे मोठे तिचे खूप होते. मला समजून येत होतं वहिनीला सुख मिळत नव्हतं. आता त्या मऊ मऊ करण्यावरती जबाबदारी माझ्यावरती आली होती. मी जोरजोरात तिच्यावरती घेऊ लागलो आणि त्याच्या मनुके प्रिया ओरडू लागली होती आणि तिला पण ते आवडू लागले होते. 5 ते 10 मिनिटं मी दूध पियत होतो. प्रिया जोर जोरात आवाज काढत साथ देत होती. तेवढ्यात प्रिया बोलली, विकास मला राहवत नाही आहे. मी लगेच प्रियाला उचलून घेतले आणि बेडरूममध्ये घेऊन गेलो आणि तिला बेडवरती झोपवले. मी तिच्याजवळ गेलो आणि तिला पण करू लागलो आणि आपले हात तिच्यावर फिरू लागलो आणि तिच्यावरती प्रेम करू लागलो. 10-15 मिनिटं आम्ही फेकाफेकी केली आणि जोर लावून लावून तिच्यावरती करत होतो. ती पण आनंदाच्या भरात ओरडत होती. काही वेळाने मी माझा प्रेमरस तिच्या सोडला आणि मी तिथे मिठी घेऊन तसाच पडून राहिलो. आणि आम्ही दोघे पण खूप थकून गेलो होतो आणि आम्ही जेवलोही नव्हतो आणि खूप मेहनत पण केली होती, म्हणून आम्हाला भूक लागली होती. आम्ही थोड्या वेळाने दोघे जेवायला गेलो आणि जेवण झाल्यावरती मी वहिनीला जेवणाच्या टेबलावरती झोपून प्रेम करू लागलो. आम्ही रातभर 3-4 वेळा प्रेम केले. मी पूर्णपणे वहिनीला माझ्या प्रेमरसात भिजवलेले होते. माझ्या घरचे गावावरून आले नाही तोपर्यंत आम्ही दिवस रात्र प्रेम करत होतो. अशा प्रकारे प्रिया वहिनी आणि मी माझे प्रेम प्रकरण सुरू झाले. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. असेच व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.